भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचं काल 6 डिसेंबरला शुक्रवारी संध्याकाळी 6:30 वाजता निधन झालं. अशा या थोर नेत्याला टाईम महाराष्ट्राच्या संपूर्ण टीमच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. मधुकरराव पिचड यांनी नाशिकमधील नाईन पल्स रुग्णालयात वयाच्या 84व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. ऑक्टोबरमध्ये ब्रेन स्ट्रोक आल्यानं त्यांना नाईन पल्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यामुळे गेले 1.5 महिने त्यांच्यावर उपचारही सुरू होते. त्यांची प्रकृती जास्त खालावली आणि अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. पिचडांच्या निधनामुळे राजकीय वर्तुळात शोक व्यक्त करण्यात येतोय. आदिवासी समाजासाठी झटणारं एक खंबीर नेतृत्व महाराष्ट्राने गमावल्याची भावना राजकीय नेत्यांकडून व्यक्त केली जाते. मधुकरराव पिचड यांची राजकीय कारकीर्द कशी होती, त्यांच्या राजकीय जीवनातले काही प्रसंग जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मधुकरराव पिचड यांना 15 ऑक्टोबरला ब्रेन स्ट्रोक आल्यामुळे त्यांना नाशिकच्या नाईन पल्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेव्हापासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. पण अखेर 6 डिसेंबरला मधुकरराव पिचड यांचं निधन झालं. मधुकररावांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा राजकीय प्रवास काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप असा राहिलाय. नगर जिल्ह्याच्या राजकारणात मधुकररावांचं नाव आदराने घेतलं जातं. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात 1972 ला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून केली होती. 1972 ला ते सगळ्यात आधी नगर जिल्ह्यातील अकोले जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून निवडून आले. त्यानंतर 1972 ते 80 पर्यंत अकोले पंचायत समितीचे सभापती म्हणून त्यांनी काम केलं. 1980 मध्ये त्यांनी पहिल्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली. 1980 पासून 2009 पर्यंत अकोले मतदारसंघातून सलग 7 टर्म मधुकरराव पिचड हे निवडून आले. 1999 ला शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतर पिचडांनी शरद पवारांची साथ दिली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक सदस्य अशीही त्यांची ओळख आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली. मुख्य म्हणजे 1995 ते 99 या काळात राज्यात युतीचे सरकार असताना त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणूनही काम केलं होतं. मधुकरराव पिचड यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत आदिवासी विकास, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्गीय कल्याण, प्रवास विकास, पशुसंवर्धन आणि मत्स्य व्यवसाय अशा विविध खात्यांची जबाबदारी पार पाडली होती. 1991 ला आदिवासी विकास मंत्री म्हणून त्यांनी सुधाकर नाईक यांच्या सरकारमध्ये काम केलं. आदिवासी समाजासाठी त्यांनी केलेल्या कामांमुळे संपूर्ण राज्यातल्या आदिवासी समाजात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. नगर जिल्ह्यातल्या अकोल्यासारख्या आदिवासी बहुल भागात तब्बल 50 वर्ष विकासाची गंगा आणण्याचं काम मधुकररावांनी केलं. राजकारणासोबतच सहकार क्षेत्रातही पिचड यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. 1961 मध्ये त्यांनी अमृतसागर दूध सहकारी संस्थेची स्थापना केली. तसेच 1993 मध्ये स्थापन झालेल्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे ते संस्थापक अध्यक्ष होते.
2014ला त्यांनी आपले चिरंजीव vaibhav pichad यांना अकोले विधानसभेतून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आणलं. 2019ला त्यांनी vaibhav pichad यांच्या आग्रहाखातर भाजपमध्ये प्रवेश केला होता. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना लोकांच्या प्रश्नांसाठी आंदोलन करून तयार झालेलं नेतृत्व म्हणून मधुकरराव पिचडांकडे पाहिलं जायचं. 1984ला बाबासाहेब भोसले यांना हटवून वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले. त्यांनी या तरुण चळवळे आमदाराला मंत्री बनवायचं ठरवलं. शपथविधीचा दिवस उजाडला, पण काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मधुकरराव पिचड यांच्या नावावर फुल्ली मारली. त्यांच्यावर आंदोलनादरम्यान असलेल्या खटल्यांमुळे त्यांच्या मंत्रिपदाला विरोध करण्यात आला होता. ही गोष्ट वसंतदादांच्या कानावर पडली. त्यावेळी त्यांनी तातडीने शपथविधी थांबवला. दादांनी वेगाने सूत्र हलवली. त्यांनी नगरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून हा खटला रद्द बातल करावा अशी सूचनाही केली. वसंतदादांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे जवळपास 4 तास मंत्रिमंडळाचा शपथविधी खोळपून राहिला होता. शेवटी सगळे खटले रद्द झाल्यावर दुपारी 4 वाजता शपथविधी झाला आणि मधुकरराव पिचड आदिवासी विकास विभागाचे राज्यमंत्री झाले. राज्यातील वरपली गावात 17 आदिवासी मुलांचा कुपोषणामुळे मृत्यू झाला होता. तेव्हा आदिवासी विभागाचे मंत्री असलेल्या पिचडांना शरद पवारांनी बोलावून घेतलं आणि वरपली गावाला भेट द्यायला जायचंय असं त्यांनी पिचडांना सांगितलं. तेव्हा पिचडांनी धुळ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून तिथे भेट देण्याबाबत सांगितलं. तेव्हा त्या गावात येण्यासाठी रस्ता नाही, तिथे जाण्यासाठी गुजरातमध्ये उतरावं लागेल आणि 14 किलोमीटर पायी जावं लागेल असं जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं. तेव्हा शरद पवार, मधुकरराव पिचड आणि इतर सहकाऱ्यांनी गुजरातमधून 14 किलोमीटर पायी चालत त्या गावाला भेट दिली. आदिवासी समाजाची अवस्था पाहून त्यांचे मन गहिवरून गेले. त्यानंतर तातडीने समिती गाठत आदिवासी समाजासाठी बजेट तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला. तेव्हा शरद पवारांच्या सरकारमधील आदिवासी मंत्री म्हणून पिचडांनी पाहिलं. आदिवासी बजेट राज्याच्या विधानसभेत मांडलं. या बजेटचं त्यावेळी सगळ्या देशात कौतुकही झालं होतं. आदिवासी समाजाच्या विकासासाठी मधुकरराव पिचडांनी केलेल्या कामाचं आणि राज्याच्या राजकारणातलं त्यांचं योगदान कधीही विसरता येणार नाही. अशाच राजकारणातील थोर नेत्यांनी राज्यासाठी केलेल्या बलिदान आणि कामगिरीबद्दल जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला जोडून राहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.